एक सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झालेला मनोज जरांगे यांचा संघर्ष आजपर्यंत अखंड सुरू आहे. तब्बल दीड वर्षाचा हा प्रवास केवळ आंदोलनाचा नव्हता, तर तो एका ध्येयवेड्या माणसाच्या लढ्याचा साक्षीदार ठरला. या काळात लहान मोठी धरून जवळपास पन्नासहून अधिक सभा, आंदोलन, बैठका मनोज जरांगे यांनी घेतल्या. विशेष म्हणजे या प्रत्येक घटनेत त्यांनी लोकांच्या भावना आणि हक्क यांना केंद्रस्थानी ठेवलं. शरद पवारांपासून राज ठाकरेंपर्यंत, एकनाथ शिंदेपासून अगदी अनेक मंत्र्यांपर्यंत सत्तेतील अनेक पदाधिकारी जरांगे यांना भेटले, त्यांच्याशी चर्चा केली. मात्र या साऱ्या भेटींमागं एक गोष्ट सतत प्रकर्षानं जाणवली, मनोज जरांगे मॅनेजेबल नाहीत. सरकारला झुकवणं आणि सत्यासाठी झुंजणं हा जरांगे यांचा पॅटर्न लोकांनी अनुभवलाय. कुठलाही नेता असो, कुठलीही बैठक असो, मनोज जरांगे पडद्याआड कधीच बोलत नाहीत. ते नेहमीच मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर लोकांच्या साक्षीने चर्चा करतात. जनता राजा आणि मंत्री सेवक या तत्वावर ठाम असलेल्या या नेत्यानं लोकशाहीला खऱ्या अर्थानं जगवलं आहे. म्हणूनच ते अनमॅनेजेबल आहेत आणि राहतील अशी लोकांची भावना आहे. पण असा कोणता धागा आहे जो त्यांना अनमॅनेजेबल बनवतो? असं काय खास पॅटर्न आहे की जो त्यांच्या विरोधकांना समजत नाहीये? जरांगे यांच्या नेतृत्व शैलीमध्ये असं काय आहे की त्यांना साम, दाम, दंड, भेद यामधलं काहीही लागू पडलं नाही? हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणानं एक प्रकारे मराठा समाजाच्या असंतोषाला वाचा फोडली. यानंतर बीडमध्ये अवैध धंदे, पोलीस आणि Valmiki Karad यांचे संबंध, त्यांची अफाट संपत्ती आणि राजकीय नेत्यांशी असलेले घनिष्ठ संबंध उघड झाले. या सगळ्या संघर्षात एक नाव ठळकपणे समोर आलं, ते म्हणजे Suresh dhas. त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुरावे सादर करून अनेक राजकीय मोठ्या नावांवर आरोप लावले. हे सगळं करताना त्यांना एक ताकद मिळाली होती मनोज जरांगे यांची. पण मनोज जरांगे हे सहजासहजी कोणत्याही राजकीय नेत्याच्या प्रभावाखाली जात नाहीत. त्यांच्यासाठी माणूस कोण आहे यापेक्षा तो काय करतो हे महत्वाचं असतं. आणि Suresh dhas यांच्या बाबतीत हेच झालं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मराठा समाजाचा प्रश्न असल्यामुळं त्यांनी Suresh dhas यांना पाठिंबा दिला आणि या क्षणाला एक जोडी तयार झाली Suresh dhas आणि मनोज जरांगे यांची. धस पुराव्यासह बोलायचे तर जरांगे सरकारला धारेवर धरायचे. या दोघांच्या आक्रमक भूमिकेमुळे सरकारची गोची झाली. हळूहळू जरांगे पॅटर्न नावारूपाला आला. असं वाटलं आता जरांगेंचं मार्केट Suresh dhas यांनी व्यापलंय.
जर Suresh dhas यांची झालेली Dhananjay Munde सोबतची भेट उघडकीस आली नसती तर यथा कदाचित Suresh dhas यांनी आपलं मार्केट परमनंट केलं होतं. मात्र दोन दिवसांमध्ये बीडमध्ये एवढं काही बदललंय की आता लोक म्हणतात अनमॅनेजेबल फक्त मनोज जरांगे. मनोज जरांगे यांना आतापर्यंत मोठ्यात मोठा मंत्री नमस्कार घालताना आपण पाहिलाय, जरांगे समोर हात जोडताना आपण पाहिलाय. इतकंच काय तर उपोषण सुरू केल्यानंतर राज ठाकरे यांची अगोदरची भेट आणि नंतर विरोधातली भूमिका, तरीही जरांगे यांनी मैदान सोडलं नव्हतं, हेही आपण पाहिलंय. फडणवीस हे गृहमंत्री असताना जरांगे यांनी फडणवीसांवरती आसूड उगारलं, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना स्वतः एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांचं उपोषण सोडलं होतं. हे करत करत जवळपास दीड वर्ष झाले. लाखो लोकांचे मोर्चे मनोज जरांगे यांनी उभे केले. महाराष्ट्रभर मनोज जरांगे यांच्या आंदोलनांना लाखोंच्या जनसमुदायाचा पाठिंबा मिळाला. लोकांनी स्वतःची शेती जरांगेंच्या सभेसाठी मोकळी केली. मनोज जरांगेंचा वाढता प्रभाव पाहून सरकारसाठी ही मोठी डोकेदुखी ठरली. मनोज जरांगे थांबले पाहिजेत, त्यांचा प्रभाव कमी झाला पाहिजे, यासाठी सरकारनं हालचाली सुरू केल्या. सुरुवातीला Chhagan Bhujbal यांना पुढे केलं, पण अपेक्षित परिणाम झाला नाही. मग Lakshman hake यांना पुढे केलं. सरकारचा हेतू स्पष्ट होता की जरांगे यांच्या तोडीस तोड आंदोलन उभं करायचं. Lakshman hake यांना पुढं करून ओबीसी समाजाचा नेता म्हणून उभं करायचा प्रयत्न झाला, पण इथेही सरकार अपयशी ठरलं. आता Lakshman hake कधी धनंजय मुंडेंच्या बाजूने बोलायचे, कधी Valmiki Karad यांच्या बाजूने, त्यामुळं लोकांनी लगेच त्यांना मॅनेजेबल ठरवलं. मध्यंतरी मनोज जरांगे यांच्यावर बोललं गेलं की विधानसभा निवडणूक झाल्या की मनोज जरांगे आंदोलनाचा विषय सोडून देतील, अशा बातम्याही आल्या होत्या. पण मनोज जरांगे आजही मैदानात आहेत. मनोज जरांगे यांना काउंटर करण्यासाठी कधी महिलांना पुढे केलं गेलं, कधी महाराज पुढे आले. आता तरी मनोज जरांगे ओपन होतील असं वाटलं, पण आजपर्यंत मनोज जरांगे यांच्यात तसा काही विरोधात कोणताही ठोस पुरावा, कोणताही गुप्त सौदा, कोणतीही लपलेली गोष्ट आजपर्यंत समोर आलेली नाही. त्यातच धस आणि मुंडे यांच्या भेटीच्या प्रकरणामुळे जरांगे यांच्यावर लोकांचा विश्वास आणखीनच वाढला होता. म्हणूनच लोक ठामपणे म्हणू लागले की अनमॅनेजेबल फक्त मनोज जरांगे, हा माणूस मॅनेज होणार नाही. हा विश्वास सुरुवातीपासून Dhananjay Deshmukh यांना सुद्धा असावा आणि म्हणूनच Dhananjay Deshmukh यांनी मनोज जरांगे यांची पाठ सोडली नाही. तेवीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून ते आजपर्यंत मनोज जरांगे काही प्रमाणावर बॅकफूट राहिले, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपाला मिळालेलं घवघवीत यश या दोन्ही गोष्टी लक्षात घेता जरांगे चर्चेत राहिले नाहीत. ती जागा Suresh dhas यांनी घेतली होती. मात्र जशी Suresh dhas आणि Dhananjay Munde यांची भेट झाली, अगदी त्याच क्षणापासून मनोज जरांगे पुन्हा सेंटरवर आले. भाजपवरचा राग आपला कायम आहे हे मनोज जरांगे यांनी दाखवून दिलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा सरकारची मेन नाडी मनोज जरांगे यांच्या हातात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय सुरू होतो की Suresh dhas यांना या प्रकरणातून नेमकं कोणी हटवलं? या प्रश्नांची उत्तरं शोधताना तीन शक्यता समोर आल्या. यातली पहिली शक्यता म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे. बावनकुळेंनी स्वतः सांगितलं की धनंजय मुंडेंसोबत आपण खूप काम केलं आहे, त्यामुळं Suresh dhas आणि मुंडे यांच्या भेटीबाबत मी आग्रह धरला होता. आता यातली दुसरी शक्यता म्हणजे Dhananjay Munde. ही गुप्त बैठक मुंडेंच्या घरी झाली होती, मोठी नावं उपस्थित होती. Suresh dhas यांनीही हे मान्य केलं. मुंडेंनी स्वतःच्या चर्चा कमी करण्यासाठी धस यांना या चर्चेत आणलं असावं, त्यामुळं दुसरा डाव थेट धनंजय मुंडेंवर जातो. तिसरी शक्यता ही Suresh dhas यांच्या जवळच्या माणसांवर जाते. धस कुठे जातात, काय करतात त्यांची माहिती त्यांच्या जवळच्या लोकांनाही असणारच, त्यामुळं त्यांच्याच गोटातील कोणीतरी ही बातमी लीक केली असेल असा तिसरा डाव समोर येतोय. या सगळ्या गोंधळातला लोकांचा एक विश्वास कायम राहिला, ते म्हणजे अनमॅनेजेबल फक्त एकच मनोज जरांगे. ते सरकार समोर झुकले नाहीत, कुठल्याही राजकीय दबावाला बळी पडले नाहीत आणि आपल्या आंदोलनाचा रोख कायम ठेवला. मनोज जरांगेंनी सत्ताधाऱ्यांना स्पष्ट संदेश दिला आहे की लोकशाही म्हणजे सत्ता नव्हे तर लोकांची ताकद आहे. झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे अनमॅनेजेबल आहेत का? तुमची मतं कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.